हॅलो काही श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope सगळे ठीकच असणार. मी काय, माझी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यासाठी मी काय ब्लॉग नाही बनवला. मुलगी माझी पिल्लू, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ म्हण.
का? श्री स्वामी समर्थ.
ती भडंग खाती आता. मग गाईज, कशा आहात?
गोपालजी, तुम्ही माणूस म्हणून चांगले आहातच, पण मी तुमचे टेलर म्हणून पण खूप नाव ऐकले.
माझी काय तब्येत ठीक होत नाही आहे, कारण आज सहा सात दिवस झालं ॲडमिट आहे मी.
म्हटलं बघूयात तरी एखादा ड्रेस शिवून नक्की तुमच्या हातात काय जादू आहे.
तुम्ही म्हणता ना ॲडमिट, तर मग घरी कसं काय? कारण माझी मुलगी लहान आहे आणखीन आणि तिला घरी ठेवणे एकटीला पॉसिबल नाही आहे. त्याच्यासाठी मग सकाळी जाते आणि एक दोनला येते रिटर्न आणि नंतर आणखीन पाचला जावं लागतं.
हां, चालेल.
आणखीन चार पाच दिवस सांगितलं आहे कोर्स करायचं हॉस्पिटलमध्ये, बघूया काय होतं आहे ते. मग नक्की तुम्ही सपोर्ट करा माझ्या I Dila, YouTube family. Okay, Shri Swami Samarth.